नमस्कार, आपण पाहतात Vijay Shelavale shahapurkar हा चॅनल. महाराष्ट्रातील सर्व सुरक्षारक्षक बांधव तसेच संघटना प्रतिनिधी सांगायचे की जे 5 वर्षासाठी सत्तेत बसतात ते एकमेकाच्या विरुद्धात इलेक्शन लढवून पुन्हा सत्तेत बसण्यासाठी एकत्र येतात. तर आपल्याला ही आयुष्याच्या अस्तित्वाची लढाई आहे सुरक्षारक्षक बांधवांची तसेच संघटना प्रतिनिधींच्या कामगार नेत्यांची, ती आपण जागृत होऊन लढलीच पाहिजे आणि एक एक विषय सर्वांनी एकमताने एकत्रित विचार करून तो शासनाच्या लेवलला एक विचाराने मांडून त्याला न्याय मिळवून घेतला पाहिजे आणि तो आपला मूलभूत अधिकार आहे आणि आपल्यावर जो अन्याय होतो त्याला वाचा फोडलीच पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा. असे केल्याने माझे नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपणाला त्वरित आपल्या मोबाईलला उपलब्ध होतील. तसेच जर माझा व्हिडिओ आपणाला आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणींच्या पर्यंत सदरची माहिती पोहोचवण्यासाठी शेअरसुद्धा करा. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. तरी सर्वांनी जागृत झाले पाहिजे. आत्ताच आपण काही महिने लोटले आहेत. 1987पासूनचा खाकीवर्दीचा लढा आपण सर्वांच्या सहकार्याने जिंकलेला आहे. हे ताजं उदाहरण आहे. त्यामुळे आपण सर्वांनी जागृत व्हा आणि आपल्या एक एक गोष्टीला सर्वांच्या एकमताने विषय मार्गी लावा. चला तर जाऊया आपल्या मुद्द्याच्या विषयाकडे. म्हणजे महाराष्ट्रातील पहिले असे कामगार मंत्री आहेत मान्य ॲडव्होकेट आकाशजी फुंडकर साहेब यांनी मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा ऑफिस या ठिकाणी प्रथमतः भेट दिलेली आहे आणि ही भेट म्हणजे ऐतिहासिक भेट मानली जाते, कारण आतापर्यंतचे पहिले असे कामगार मंत्री आहेत की त्यांनी मंडळाला भेट दिलेली आहे आणि त्या भेटीदरम्यान त्यांनी आढावा घेतलेला असून त्यांना भेटण्यासाठी अनेक आपले सुरक्षारक्षक कामगार संघटना प्रतिनिधी आले होते आणि त्यांचं म्हणणंसुद्धा साहेबांनी ऐकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे आपला वेतन, पगार वेतन हा वेळेवर झाला पाहिजे, हा प्रथमचा विषय होता. त्याच्यामध्ये मुद्दा असा मांडण्यात आला काही संघटना प्रतिनिधी यांनी की जर प्रत्येक सुरक्षा रक्षकाचा आपल्या पगारातून लेव्ही जर मंडळाकडे जमा होत जातो, तर काही आस्थापना प्रत्येक सुरक्षा रक्षक बांधवांना वेळेवर पगार देत नाही. त्याच्यामुळे काहींच्या मुलांचं शिक्षण असते, काहींचं लोन वगैरे, काही घराचे हप्ते वगैरे असतात, त्यांना अडीअडचणी येतो आणि संघर्षाला या छोट्याशा पगारामध्ये सामोरं जायला खूप त्रास होतो. त्या अर्थाने जी लेव्ही जर मंडळामध्ये जमा होत असते, तर त्यांना त्यांच्या मंडळाकडूनच पगार करण्यास काय हरकत आहे आणि त्यांनी तो पगार केला पाहिजे, असं त्यांनी मत मांडलं आहे. त्याचबरोबर दुसरा विषय म्हणजे वेतनवाढीचा विषय. आपल्या पगारातून प्रत्येक सुरक्षा रक्षकाच्या पगारामधून 42% ही लेव्ही कपात केली जाते. त्या लेव्हीच्या मधून काही कपात ही कमी करून असे संघटना प्रतिनिधी, कामगार नेते यांची मागणी आणि तिथं म्हणणं मांडलं गेलं साहेबांच्या, कामगार मंत्री साहेबांच्या समोर की लेव्ही जी येते 42%, त्याच्यामधून काही प्रमाणात लेव्ही कमी करून तो लेव्हीमधून कमी झालेला पगाराचा काही रुपयांचा भाग तो पगारामध्ये ॲड करून पगारामध्ये वाढ करण्यात यावी. कारण आताच्या महागाईच्या मुळे तुटपुंज्या पगारावर थोडासा हातभार लागू शकतो. त्याचबरोबर दुसरा विषय आला का बदलत्या कालानुरूप सुरक्षा रक्षकला चांगल्या प्रकारे उत्कृष्ट ट्रेनिंग झाली पाहिजे, हे स्वतः कामगार मंत्री साहेबांचं म्हणणं आहे आणि हे पण झालेच पाहिजे, कारण सध्या त्याची महत्त्वाची गरज. कालानुरूप प्रत्येक गोष्टी बदल घडतात, त्यानुरूप सुरक्षा रक्षामध्ये पण अपडेशन झालं पाहिजे. ही पत्रकार बंधू यांनीसुद्धा मुद्द्याचा काही विषय मांडला, 14 मंडल एकत्रीकरणाचा विषय. या सर्वांवर एकत्रित साहेबांनी उत्तर असं दिलं की सदर सर्व विषयांचा आम्ही अभ्यास करत आहे, आमचं ऑफिस अभ्यास करत आहे आणि त्या सर्वत्र अभ्यासानुरूप आम्ही आढावा घेत आहे प्रत्येक मंडळाचा आणि प्रत्येक मंडळाचा आढावा घेऊन आणि ऑफिस, कामगार मंत्रालय या सर्व अधिकारी सर्व गोष्टींचा विचार विनिमय करून विषय लवकरात लवकर मार्गी लावण्याचा सकारात्मक विचार करूया. तरी पुढील माननीय कामगार मंत्री यांनी सानपाडा मंडल मुंबई ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळच्या जे हेड ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये साहेबांनी प्रथमतः भेट दिली आढावा घेण्यासाठी. तो जो व्हिडिओ आहे तुम्ही प्रत्यक्ष पहा आणि बारकाईने अभ्यासपूर्ण त्या शब्दानुशब्दाचा अर्थ समजून घेऊन शेवटच्या क्षणापर्यंत पहा.
राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी बुधवार रोजी नवी मुंबई सानपाडा येथील सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई आणि ठाणे जिल्हा या मंडळाला भेट दिली आहे. सदरील भेट ही मंडळाचा आढावा घेण्यासाठी असल्याचं यावेळी फुंडकर यांनी सांगितलंय. यावेळी काही संघटनांनी फुंडकर यांची भेट घेतली असता समस्यांचा पाढाच मांडला. राज्यातील 14 सुरक्षा रक्षक मंडळाचे एकत्रीकरण, विलनीकरण करून राज्य पातळीवरती एकच बोर्ड निर्माण करून त्यावरती सचिव आयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती केली तर राज्यातील लाखो सुरक्षा रक्षकांना न्याय मिळेल. अनुकंपावरील भरती बंद असल्याने आज मितीस अनेक महिला कामापासून वंचित आहेत. त्यामुळे ती स्थगिती उठवून तात्काळ अनेक महिलांना न्याय मिळावा. मंडळात अधिकारी आणि कामगार वर्ग कमी असल्याने मंडळाची अधोगती होतीये, तर दुसरीकडे इतर मंडळे अतिक्रमण करत असल्याने अनेकांना रोजगार मिळत नाहीये. त्यामुळे ठोस भूमिका घेणं हे गरजेचं आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारातून 42% लेव्ही कपात होऊनही त्यांना चांगल्या दर्जाच्या वस्तू मिळत नाहीत, तर अनेक ठिकाणी पगारही वेळेवरती होत नाहीत. जर मंडळ लेव्ही घेत असेल तर पगार वेळेवर व्हायला हवेत, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. त्याचवेळी लेव्हीची रक्कम जर कमी करण्यात आली तर सुरक्षा रक्षकांच्या पगारात वाढ होईल, अशी अपेक्षा यावेळी संघटनांनी व्यक्त केली आहे.
जे नॉर्मल सुरक्षा रक्षक आपल्या इथे सुरक्षा रक्षक मंडळाकडनं घ्यायचे असा हायकोर्टाचा एक निर्णय, तरी आपल्याला प्रचंड प्रमाणात सध्या अतिक्रमण झालं. तुम्ही त्यातनं तोडगा 100% काढाल अपेक्षा.
आज 950 सुरक्षा रक्षकाची मागणी आहे आस्थापनेची. आपल्याकडं प्रतीक्षा क्रमांकावरती सुरक्षा रक्षक नसल्यामुळे ते आस्थापनेला आपण सुरक्षा रक्षक पुरवू शकत नाही साहेब. कंपनीची पत्र आले तर आम्हाला सुरक्षा रक्षक द्या, परंतु मंडळाकडे सुरक्षा रक्षक नसल्यामुळे आपण सुरक्षा रक्षक देऊ शकत नाही. त्याच्यामुळं काय, मंडळाची प्रगती सध्या ह्या 2-3 महिन्यात फार नाजूक झालेली आहे. आपण शासन म्हणून ह्याच्यात लक्ष घातलं तर मंडळाची प्रगती होण्यास वेळ लागणार नाही आणि कायद्याची अंमलबजावणी साहेब महाराष्ट्रात अगदी प्रभावीपणे झाले तर माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचा दावा आहे, महाराष्ट्रात जवळजवळ 9 ते 10 लाख बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो आणि महाराष्ट्रातलं हे सगळ्यात बलाढ्य सुरक्षा रक्षक मंडळ म्हणून उदयाला येईल. फक्त शासनाने अंमलबजावणी करायची.
आणि आज अंमलबजावणी प्रभावीपणे होत नसल्यामुळं माझं म्हणणं आहे की साहेब, कायदा 1981ला बनला, आज 42 वर्षे झाले, आजही फक्त 10% सुरक्षा रक्षकांना कायद्याचं संरक्षण मिळालेलं आहे. आजही 90% सुरक्षा रक्षक ठेकेदाराच्या वेठबिगारीत काम करतात आणि त्यांना न्याय मिळत नसल्यामुळं ते मंडळाकडे यायला धजावत नाहीत. ठेकेदाराची दहशत असल्यामुळे ते मंडळाला व्यवस्थित माहिती देऊ शकत नाही आणि मंडळाला माहिती न मिळाल्यामुळं मंडळ त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करू शकत नाही. तर आमची विनंती आहे कामगार प्रतिनिधी म्हणून आपण सगळ्या संघटनाच्या प्रतिनिधीला जर एक तासभर जर वेळ दिला तर सुरक्षा रक्षकांच्या व्यथा आणि मंडळाच्या अडचणी आपल्याला अवगत होतील आणि त्याप्रमाणे तुम्हाला पुढचं कार्य करायला सुलभ जाईल. एवढीच मी कामगाराच्या वतीने आपल्याला विनंती करू.
यावर योग्य तो विचार करण्यात येईल, असं यावेळी राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी बोलताना सांगितलंय.
आजच्या दौऱ्याबद्दल जो आज आपला सुरक्षा रक्षक मंडळाचा
हे काही रुटीन दौरा आहे, आम्ही रिव्ह्यू घेत असतो सगळ्या मंडळांचा, त्यातला एक भाग म्हणून आज सुरक्षा रक्षक मंडळाचा रिव्ह्यू घेण्यासाठी आलेलो.
आपल्या राज्यामध्ये 14 मंडळ आहे, तो एकत्रीकरणाचा विषय गेल्या अनेक वर्षापासून इथं प्रलंबित आहे.
त्या ह्या सगळ्या गोष्टींचाच आम्ही आज रिव्ह्यू घेतोय. सगळ्या संघटनांच्या काय भूमिका आहेत, आमच्या विभागासमोर काय प्रश्न आहे, हे सगळ्या गोष्टी विचार करून आम्ही निर्णय करू.
इतर आस्थापनांप्रमाणेच याही मंडळावरती एखादा IPS अधिकारी, IAS अधिकारी असावा, जेणेकरून मंडळाला एक चांगली शिस्त, मंडळाला चांगली चालना मिळेल.
नाही, ह्या सगळ्या भूमिका आमच्या आहेतच आणि ही सध्याचे असलेले अधिकारी ते चांगलं काम करतातच आहे. IPS असणंच असं जरुरी नाही, पण सगळ्या सुरक्षा रक्षक मंडळांची ट्रेनिंग झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्या दृष्टीने आम्ही बघू, आता निर्णय होईल.
जर सानपाड्यात हे जर सुरक्षा रक्षक मंडळ, इतर मंडळाची बरीच दयनीय अवस्था आहे, त्या ठिकाणी कोणतंही तारतम्य मिळताना दिसून येत नाही. राज्यामध्ये इतर मंडळांची अवस्था फार बिकट असल्याचं दिसून
मी आपल्याला तेच सांगतोय, आम्ही तोच रिव्ह्यू घेण्यासाठी आलो आहे. आणि काय मुंबई आणि इतर जिल्ह्यांच्या ज्या परिस्थिती आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. तुम्ही मुंबई आणि इतर जिल्ह्यांना समान हे करू शकत नाही, कम्पेअर करू शकत नाही. त्यामुळे त्या त्या जिल्ह्याच्या परिस्थितीनुसार ते त्या मंडळांचं काम चालत असते.
आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.